नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेले फक्त एकोणीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जाता येईल पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी अवकालेले एकोणपन्नास क्विंटल, जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा खांबाड या ठिकाणी अवकालेले शहाऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेले एकावन्न क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.